वसमत विधानसभेमध्ये गुरु शिष्याच्या लढतीमध्ये शिष्य ठरला वरचढ. वसमत विधानसभेतील माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना सत्याहत्तर हजार पाचशे त्र्याहत्तर एवढी मते पडून त्यांचा पराभव झाला. तर विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांना एक लाख सहा हजार सहाशे एकसष्ट मते पडली असून विद्यमान आमदार विजयी झाले असून गुरुपेक्षा शिष्य वरचढ ठरला आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून मोठा उत्साह वसमत विधानसभेच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. चे सरपंच यांनी कार्यकर्त्यांविषयी व गुरु शिष्यांविषयी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूयात.
या ठिकाणी वसमतमध्ये गुरु शिष्यामध्ये लढत होती. जे आपल्या पूर्वी महाभारतात घडलं होतं, अर्जुनाने जेव्हा पितामहा भीष्माचार्य द्रोणाचार्य तसा वध केला होता, तसा या ठिकाणी मतदान रूपी भयाने गुरुचा वध केलेला आहे. अतिशय उत्साहामध्ये वसमत या ठिकाणी आज, अ, उत्साह साजरा होत आहे. आणि लोक म्हणाले की ताकावरले कार्यकर्ते आहेत, ते ताकावर नाही, ते रक्तावरले कार्यकर्ते आहेत, हे आज या ठिकाणी सिद्ध झालेले आहे. राजू भैया तुम आगे बढ़ो, राजू भैया तुम आगे बढ़ो.